टिटवी या पक्ष्याचे अंडे मनुष्य प्राण्याने खाल्ले तर त्याची झोप पूर्णपणे नाहीशी होते का? टिटवीची अंडी खाल्ल्याने झोप वगैरे नाहीशी होत नाही. ही निव्वळ एक अंधश्रद्धा आहे. आणि तसेही आपण काही चीनमध्ये राहत नाही. अशाही परिस्थितीत एखाद्याने तसा प्रयत्न केलाच तर टिटवी तुम्हाला तिची अंडी खाऊच कशी देईल? टिटवी एक जिगरबाज पक्षी आहे. तुम्ही तिच्या अंड्यांना हात तर लावून दाखवा. हा पक्षी केवळ आपल्या ओरडण्यासाठी बदनाम आहे, परंतु त्यामागेही मोठे रंजक शास्त्र आहे. टिटवीच्या जोडप्याचे आपल्या अंड्यावर अतोनात प्रेम असते. त्यामुळे हा पक्षी झाडाची सावली त्यामुळे हा पक्षी झाडाची सावलीसुद्धा आपल्या अंड्यावर पडलेले सहन करीत नाही. नदी परिसर, ओसाड माळराने, मैदाने आणि निर्जन डोंगरावर या पक्ष्यांचा अधिवास असतो. जमिनीवर खड्डा खोदून टिटवी त्यात आपली अंडी घालत असते. या घरट्याजवळ एखादा प्राणी असल्यास टिटवी जीवाच्या आकांताने विलाप सुरू करते. दुसरी टिटवी घरट्याच्या दूर पंख मोडल्याचे पंख मोडल्याने फडफडत असल्याचे नाटक करते. त्यामुळे शत्रू प्राण्याचे लक्ष विचलित होऊन तो प्राणी तो प्राणी जखमी असल्याचे नाटक करणाऱ्या टिटवीच्या दिशेने जातो. त्याला भुलवत भुलवत ती घरट्यापासून दूर घेऊन जाते. एवढी कला या इवल्याशा पक्ष्यांच्या ठाई असते. या पक्ष्यांच्या विणीचा हंगाम साधारणपणे मार्च ते ऑगस्टमध्ये असतो. मादी एकावेळी तीन ते चार राखाडी किंवा राखाडी तपकिरी रंगाची, त्यावर काळे ठिपके असलेली अंडी देते. अंड्यांसाठी खोदलेल्या खड्ड्याजवळ अंड्यांच्या रंगांच्या गारगोट्या हा पक्षी गोळा करून आणतो. त्यामुळे अंडी लवकर दिसत नाही. अंड्यातून बाहेर पडलेली पिल्लं दोन दिवसातच तुरुतुरु धावू लागतात. आपल्या पालकांच्या ओरडण्यातून संकेत मिळताच पाय दुमडून ही पिल्लं जमिनीशी एकरूप होऊन जातात. त्यामुळे शत्रू प्राण्याला त्यांच्या अस्तित्वाची थोडीशीही चाहूल लागत नाही. तो प्राणी दूर जाताच पुन्हा ही पिल्लं चालू लागतात. टिटवीचं जग खरोखरच खूप रंजक असतं.